तर पावसाचं प्रमाण जास्त आहे. तर आता बघा 30 तारखेचा पाऊस कोणत्या भागात सर्वाधिक जोर दाखवणार आहे, तो म्हणजे विशेष करून नांदेड जिल्हा आहे, लातूर परिसर सुद्धा याच्यामध्ये येतोय. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना उद्यापासून जे कामं तुम्ही करताय ह्या 2-3 तालुक्या जिल्ह्यामधले यांचं काम थोडंसं खोळंबा होणार आहे. चंद्रपूर, वाशिम, हिंगोली ह्या उद्याच्या 30 ऑगस्टला संध्याकाळपर्यंत हे काम खोळंबलं जाईल. त्यामुळे सगळ्यांनी सतर्क राहायचं आहे. आणि विशेष करून बुलढाणा जिल्हा पुन्हा एकदा पावसाच्या रडारवरती आहेच उद्या 31 तारखेला सुद्धा. आणि जे लो प्रेशर आहे बंगालच्या उपसागरातून आलेलं हे पूर्णपणे नांदेड जिल्ह्याच्या रडारवरती जास्त प्रमाणात आहे. काळजी करू नका, मी सगळ्यांच्या कमेंट रीड करतोय, वाचतोय सुद्धा, लॅपटॉपवरती देखील वाचतोय. तोडकर हवामान अंदाज.com वरती तुम्ही सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत. आज फक्त मी थोडक्यात माहिती देण्यासाठी करतोय. नाशिक शहर, अहमदनगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढवणारी तारीख आहे 2 सप्टेंबर. या दिवशी पुन्हा एकदा परिसरामध्ये या पावसाचा जोर जास्त आहे. त्यानंतर नाशिक क्षेत्रामध्ये इगतपुरी परिसरामध्ये याच तारखेला 2 सप्टेंबरला हा जोर वाढतोय. त्यामुळे जायकवाडीच्या धरणाची पाण्याची पातळी 5 सप्टेंबरपर्यंत 85 पार जाण्याची शक्यता देखील या मॉडेलनुसार व्यक्त होते. कारण की इगतपुरी त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये जेव्हा पाऊस जास्त पडतो त्यावेळेसच या धरणामध्ये आवक वाढण्याचं प्रमाण अधिक असतं आणि त्यातली त्यात या भागांमध्ये जमिनीचं पोट पूर्णपणे भरलं असल्यामुळे या भागामध्ये आवकमध्ये जास्त वाढ होणार आहे. एकंदरीत 2 तारखेपासून ते 4 तारखेपर्यंत 96,000 क्युसेसचा आवक देखील वाढण्याची भीती वाटते. त्यानंतर परतीच्या प्रवासामध्ये हे धरण ओव्हरफ्लो देखील होण्याची शक्यता दाट आहे. येलदरी आणि माजलगाव डॅमच्या परिसर ज्या धरणाची परिस्थिती आहे ती जवळपास जेमतेम अजूनही चिंताजनक आहे. म्हणजे अजूनही कुठल्याही प्रकारचा माजलगाव डॅमच्या ह्या 4-5 दिवसाच्या पावसावरती पाण्याच्या पातळीत वाढ होईल असा भरोसा नाही आहे, पण नक्कीच यांना परतीचा पाऊस नक्कीच तारणार आहे. ठीक आहे, 4 तारखेनंतर पावसाचा जोर हा उसळणार आहे, पण 5 तारखेनंतर स्थानिक वातावरणाचा जो पाऊस आहे तो अकोला, अमरावती या भागामध्ये होत राहील. मित्रांनो, एकंदरीत महाराष्ट्रामध्ये दिनांक 30 तारखेला मध्यरात्रीपासून ते 3 तारखेपर्यंत राज्यामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे. त्यामुळे काळजी करण्यासारखं मोठं कारण नाही. आता तुमच्या कमेंटकडे वळायचं आहे, पण कमेंटचा खूप वर्षा होते, कुणाची कमेंट घ्यावी आणि कुणाची सोडावी हे देखील समजत नाही आहे. आता मगापासून सारखे कमेंट करून दमलेले आहेत. घनसावंगी तालुक्याची कमेंट बघतोय मी. वडीगोद्री असेल, घनसावंगीच्या सर्व तालुक्यांना दिनांक 1 तारखेपासून जोर वाढते. उद्यापासून म्हणजे पोळा पूर्ण पावसातच आहे. काही महत्त्वाचे प्रश्न असतील तर विचारू शकता, कारण की मी प्रत्येकांचा एक मॅसेज तुम्हाला देणार आहे. आज घनसावंगीच्या पूर्व भागामध्ये पावसाची शक्यता आहे मित्रा. सॅटेलाइट इमेजेस मी तुम्हाला फॉरवर्ड देखील करणार आहे आज ग्रुपमध्ये.
सध्या बघा सोलापूर, लातूर या परिसरापर्यंत पावसाने अजूनही मजल मारलेली आहे. पुढच्या 2 तासामध्ये तो पाऊस थोडा पश्चिमेकडे सरकतोय, त्यामुळे परभणी जिल्ह्यात देखील ठिकठिकाणी पावसाची शक्यता वाढते. त्यानंतर अजूनही विचार केला तर बघा कोणत्या भागामध्ये सध्या पाऊस चालू आहे. वाकळी, वडी, उर्वा, पिंपरी गवाळी, मोताळा, बुलढाणा या भागामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि हा पाऊस जामनेर परिसरामध्ये जाणार आहे. त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांनी वाऱ्यामुळे थोडंसं सतर्क राहायचं आहे. कारंजा लाड परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. वाशिम, पुसद, डिग्रज या भागात देखील पावसाची शक्यता वाढण्याचा अंदाज आहे. हिंगोलीमध्ये देखील पूर्वेकडील जे भाग आहेत वसमत, नांदेड या परिसरात देखील संध्याकाळी पावसाची शक्यता आहे. तर अजून काही जणांच्या कमेंट थोडे वेगळे आहेत, परतीच्या पावसाबद्दल विचारत आहेत. मित्रा, परतीचा पाऊस जो आहे तो 12 सप्टेंबरच्या पुढे येणार आहे महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून 20 सप्टेंबरपर्यंत पूर्ण मान्सून हा परतीचा प्रवास सुरू करायला त्याचा कालावधी आहे. जवळपास 4 ते 5 दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालणारा जो परतीचा पाऊस असतो तो सक्रिय होणार आहे. ऐन गणेश उत्सवामध्ये हा पाऊस आपला प्रभाव टाकतो आहे. मित्रांनो, लाईव्ह हा 15 ते 16 मिनिटाचा झाला आहे. ज्यांच्या काही कमेंट होत्या सेलू वगैरे गोष्टीसाठी एक मॅसेज मी तुम्हाला देणार आहे आणि जाता जाता एवढं सांगतो की मित्रांनो, आजची जी कंडिशन आहे ती देखील पुन्हा लक्षात घ्या, परत लक्षात घ्या. कमेंट तुम्हाला सगळ्यांच्या कमेंट देखील उत्तर मिळणार आहे. केज, बोरी सावरगाव, त्याचबरोबर अंबाजोगाई परिसरामध्ये आज संध्याकाळी पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये देखील संध्याकाळी आजच्या डेटला म्हणजे 29 तारखेला मध्यरात्रीपर्यंत पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी पडेल, सर्वदूर हा पाऊस नाही आहे. त्याचबरोबर आजचा पाऊस आहे तो सेलू परिसरामध्ये, परतूर परिसरामध्ये, जिंतूर परिसरामध्ये आहे. घनसावंगी तालुक्यात देखील आज 29 तारखेला संध्याकाळी काही ठिकाणी पाऊस होईल. माजलगावच्या भागामध्ये.